लग्न रुखवतासाठी लागणारी स्टील भांडी, सागवानी बेड, डिझायनर कपाट, teapoy, dining table, sofa set, showcase इत्यादी फर्निचर, हॉटेल, कॉफी शॉप आणि ऑफिस फर्निचर तसेच T V, fridge, washing machine, आटाचक्की इत्यादी इलेक्ट्रॉनिक्स वस्तू योग्य दरात व भरपूर व्हरायटीमध्ये मिळण्याचं एकमेव ठिकाण Lakshmi enterprises, flora furniture, steel व इलेक्ट्रॉनिक मॉल, तीन रस्ता, बार्शी रोड, शेगाव दुमाला, पंढरपूर.
आमदार भाजपचा असेल तुमचा आमदार
त्यांनी तुमच्यावर आरोप केले, दमदाटी केली तिथे काही लोकांना फोटो करून अजित पवारांसमोर तक्रारी करायला.
ॲट्रॉसिटी.
आता रामराजे निंबाळकरांच्या बाबतीत बोलायचं झालं तर त्यांच्या डोक्यावर परिणाम झालेला आहे. अतिशय मी प परवा मी त्याची व्हिडिओ प्रत दिलेली आहे. शहरामधले जेवढे मोक्काने जेवढे खून झालेले आहेत त्या सर्व खुनी रामराजेंच्या बरोबर फिरतात. दहशतवादी सगळे रामराजेंच्या बरोबर फिरतात. हप्ते घेणारे मोक्काचे गुन्हेगार हे रामराजेंच्या मांडीला मांडी लावून बसतात आणि प्रचंड मोठ्या प्रमाणावर दहशत. जरी चो फलटण शहरामध्ये दरोडा पडला तर दरोड्याची वाटणी घ्यायलाही माणसं क कमी पडत नाहीत. अशा पद्धतीच्या लोकांनी दहशतीच्या विषयावर बोलू नये. आणि मला फलटण तालुक्यामधनं सर्वाधिक मतदान मला मिळालेलं आहे. लोकही सुज्ञ आहेत, लोकांनी मतदान देऊन दाखवलेलं आहे की लोक कोणाच्या पाठीमागे आहेत.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.